श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आणि कैलासवासी महाराष्ट्र चॅम्पियन तेजा बैलाच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान शिवशंभो केसरी 2025 हे मैदान आज शिस्तबद्ध, पारदर्शक आणि निर्विघ्नपणे संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बऱ्याचशा बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला होता. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 61 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. आणि जवळजवळ आजच्या मैदानामध्ये 48 बैलगाडी मालक या ठिकाणी बक्षात पात्र राहिले. प्रथमतः सर्व समस्त आयोजक कमिटीचा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आणि आता जो फायनलचा फेरा पळून आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य अशा स्वर्गीय महाराष्ट्र चॅम्पियन तेजा बैलाच्या स्मरणार्थ आयोजित केलेला शिवशंभो केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला संघर्ष योद्धा बुलट या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच वडकी पुणे, स्वराज भैया संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, नाना गरुड तडोली यांच्या ठिकाणी खिंद केसरी कॉकटेल पाला आणि तेजुला मुकाय माता बसना शंभूबाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त बारा निखिल शेठ महाराज कोरडे, प्रवीण शेठ दसवडकर यांच्या ठिकाणी छोटा बुलट पाला. छोटा बुलट आणि कॉकटेल आजच्या भव्य आणि दिव्य अशा शिवशंभो केसरी सासवड गळतकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
शिवशंभो केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी आई पद्मावती प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न समरजित प्रतीक भैया इंगवले भुगाव, अण्णा ड्रायव्हर यवत आणि छोट्या ड्रायव्हर माळेगाव या गाडीचा आजच्या मैदानात 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली ज्ञानेश्वर दिलीप चोंदे राणा ग्रुप पडवल, त्याचबरोबर Raja fans club Bhugaon, Rupesh Chonde ND friend circle Bhugaon यांच्या या ठिकाणी सोन्या आणि सुंदर घरचा साज पाहिला. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा शिवशंभो केसरी सासवड गळतकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
शिवशंभो केसरी मैदानातील 6 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी कुमारी शौर्य विशाल माने मायणी घानवट या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी शौर्य विशाल माने मायणी घानवट, देवांश अमित पाटील सुपने सरकार ग्रुप नेवरी यांच्या ठिकाणी आदत किंग चंद्या पाला आणि तेथूला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे, यश बापूशेठ आंबेकर, कुमार अवतार पवार यांच्या ठिकाणी अर्जुन पाला. अर्जुन आणि चंद्या आजच्या शिवशंभो केसरी सासवड खळदकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
शिवशंभो केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर, दत्ता पाटील झरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रगवा बदलापूर, दत्ता पाटील झरे यांच्या ठिकाणी छोटा बावऱ्या पाला आणि त्याच्या जोडीला यश बापूसेठ आंबेकर, भरत तात्या मोडक वडकी, सुशांत दारगुडे अंबड यांच्या ठिकाणी तेजा पाला. तेजा आणि छोटा बावऱ्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा शिवशंभो सासवड खळदकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
शिवशंभो केसरी मैदानातील 4 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न वाठार कोल्ही, अळवलनाथ प्रसन्न धांगवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली, ज्या सेमी 4 मध्ये सामना झाला होता आणि त्या सेमी 4च्या सामन्यामध्ये या ठिकाणी फायनल साठी सुद्धा चतुर्थ क्रमांकाची गाडी मानकरी ठरली आणि जी गाडी या ठिकाणी संगनमत करून फायनलला पाहिली ती गाडी आहे अशोक ड्रायव्हर वॉटर कॉलनी यांच्या या ठिकाणी बाजा आणि तिथून अडबलनाथ प्रसन्न दांगवडी, दांगवडीकरांचं रन मशीन सर्जा आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे अशोक ड्रायव्हर वाटर निकोलीकरांचा साहेब्या आणि शंभू ग्रुप उमरेकरांचा शंभू. बाजा, सर्जा, साहेब्या आणि शंभू आजच्या शिवशंभू केसरी सासवड खळदकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
शिवशंभो केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी जय बाळूमामा प्रसन्न बंटी डॉक्टर खेड, मल्हार फॅन्स क्लब खेड यांचा दत्त किंग येडा कारतूस या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली, ज्या आदत वासरानं आणि ज्या बैलानं संघर्षाच्या काळातून या ठिकाणी आज बऱ्याच दिवसातून हा चौथा गुलाल या ठिकाणी आपल्या कपाळावर लावला असा सुंदर असा बैल पाहिला. अक्षय शंकर बुदगुडे उतरोली भोर, हॉटेल चौरंग मांढरदेवी यांच्या ठिकाणी सिकंदर आणि त्याला बंटी डॉक्टर खेड, खेडकरांचा येडा काढतोस, येडा काढतोस आणि सिकंदर आजच्या शिवशंभो केसरी सासवड खळदकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
शिवशंभो केसरी सासवड खळदकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय जोटिंग प्रसन्न मामा बासे जुगलबंदी देवरुखपाडा भिवंडी, SK driver Kharad यांचा बंट्याबाई आणि बारवे कल्याणकरांचा टायगर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी या ठिकाणी द्वितीय क्रमांकासाठी पात्र ठरली. जय जोटिंग प्रसन्न मामाबाची जुगलबंदी देऊरगाव पवाडा भिवंडी, SK driver Kharad यांच्या ठिकाणी बंटियाभाई आणि तिथला बारवे कल्याणकरांचा टायगर, टायगर आणि बंटियाभाई आजच्या शिवशंभो केसरी सासवड खळदकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
स्वर्गीय महाराष्ट्र चॅम्पियन तेजा बैलाच्या स्मरणार्थ आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं शिवशंभो शंभो केसरी एक आदत एक बैलाचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम 1,11,000 रुपये आणि 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी कृष्णा सायसेठ जगताप सासवड, शौर्य दैवत गोवेकर लोणंद, पृथ्वीदादा खुटोर फुरसुंगी, सुखदेव सुपनवर मंगळवेढा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वय झालंय परंतु अंगात अजून रेग आहे असा बैल पाहिला. शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद, शिवशंभो प्रसन्न पृथ्वीदादा खुटवड फुरसुंगी यांच्या ठिकाणी बलमा आणि जदुला सुखदेव रुपनवर मंगळ हॅलो, मंगळवेडेकरांचा बुलट, बुलट आणि बलमा आजच्या शिवशंभो केसरी सासवड खळदकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
वेडेकरांचा.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ती कैलासवासी तेजा फॅन्स क्लब सासवड यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.